हॅलो हा कॅलिसियानो फेनांडीस या सांगे भेंणवाड्या ब्रिजा लागून व्हिडिओ काढता या व ब्रिज उरला फक्त या मुघ्या घराला घर ते ट्रान्सफर जातरी व ब्रिज कम्प्लीट जातो तसंच व रस्ता चिकळम्या वचपचंही रस्तो तेणी चळमळकरांनी हिंगा एक मोर्चा हाडलो तो मोर्चा पळून आमचा सी एम प्रमोद सावंत हो सांग्यार येयलो आणि सांग्यार येत म्हणून आमचा आमदार सुभाष फळदेसई सोशल वेलफेअर मिनिस्टर ते आमकां कळीत केलें सी एम म्हाका सांगलें जावन केरोजी के सांगलें आणि केरोजीन सगळ्या लोकांक सांगले की सी हे येश्ना करा तुमची अडचण किती हा ती सांगा आणि सी एम इंजिनियरांक घेऊन येलो आणि त्या दिसाक त्याने सगळे सांगले हे घर आम्ही हे ना करतात दाबोत्ता शिफ्ट करता आणि रस्तो तुमगे ओपन जातो सगळे हे थिंग काय काही जपान बंद करपाना तर असं आश्वासन त्याने दिले सगळे हे आणि त्यांना या ब्रिजाच्या कॉन्ट्रॅक्टर जो इंजिनियर असं सांगले तो व प्रोसेस तुमचा जात म्हणजे स महिने लागतले त्यांना सी एमां सांगले किती वर्ष तुम्ही काढला मरे तो रस्तो हे ब्रिज काढपास कितलो टाईम लागला आणि स महिन्या किती हे जातो रिकाम त्यांना तो कॉन्ट्रॅक्टर आपल्याची मशीनरी केला त्याचं रिटेंडर दोघं आणि व एक व्हिडिओ काढटा कौन्सिलर मॅश्यू तो आपल्या इचून दाखयता की आपण हे फटिंगपणा व्हिडिओ म्हण कित्याक तेणे जी एस सी डी कोण कोण विचारला आणि तेणी सांग ते रिटेंडर जात रिटेंडर जाता म्हणून सांगला असतात तो, तो व्हडले व्हडले तेजे इश्यू कोता ते रिटेंडर पासून रावना गरजे बार तर लोकां शाबूल करता हिंगा फाले तर तू हे रागान तर आमचे घर पोडून उडाले आणि आम्ही खुई राव आमची घर मोडल जा रस्तो बंद केला जे चिकळम येतो ओ कोण ते सांगा व बेश्टी गरजे बार हे विनाकार व्हिडिओ काढा फोटिंगपणाचे ते फोटिंगपणाचे व्हिडिओ काढपाचे बंद कर कोेन दाखयता मरे तू सगळे प्रमोद सावंतान वचन दिला सगळे करता सगळे तू सांगता मरे आणि तू फोटिंगपणा हे या ब्रिजाचे व्हिडिओ काढनाका तुगे तू तु कौन्सिलर आहा मरे तुगे वॉर्डात तु तू किती प्रुमेंट केला ते त्याचे व्हिडिओ काढून दाखय मरे आणि जाऊ आपल्या आपण एस केलं तश के ते दाखय मरे तू आमची जण आमचे वकटा हां फाल्यां डुजल डोदर आमची घरं मोडपाची आणि हे रस्ते बंद करपचे सगळे करत म्हणून सांग मरे ते झालं कित्याक तो परत परतून ते बस आड उलय आ ते हे पयर एक्सिडेंट झाला मरे हांगा एक्सिडेंट झाले मग हे जे फायर ब्रिगेडीची आणि एक कंप्लेन त्यांची पासून ते रावले तद ह्या यावटेन सगळी गाडी गेली मरे किती इमर्जन्सी आह या ब्रिजाक कांयच इमर्जन्सी ना मरे आ फो हे कांयच अडचण ना मरे ना हांव तर फोटो उलयतां तुम्ही जो व्हिडिओ मुगे आयकतात फायर ब्रिगेड कुडचडे हे आहात त्यांची ऑप्शन ऑप्शन विचारा गेल्या व गेली ना गो सगळे लोक सांगतो मरे त्यांनी खूं गेलो व मेशू हे ब्रिज झाला म्हणून यावटेन वेल म्हणून हे ते जा सगळे हे गेले मरे ट्रक गेले बसी गेले फोर व्हिलर गेले कोणा अडचण झालं ना मरे हां लोक हे केलं मरे सगळे केसली आहे आई या ब्रिजात कसली इमर्जंसी आहे ना लोकांनी प्रॉब्लेम सॉल्व जोपासई आं ती सॉल्व करता म्हणत तू जे बंद कर म्हणून सांगता इनडायरेक्टली कळले या सू फोटींगपणाचे व्हिडिओ काढा तू सांगले मरे सगळ्यांगे व्हिडिओन सांगत मरे तू ते रिटेंडर जाता रिटेंडर जाता म्हणत ते एक उत्तर जायना त्या फोटिंगपणाचे तू पण व्हिडिओ विडिओ काढा ते ब्रिजाचे तू बंद दोर ते आं तू आमचे किती हे आहार तुम्हाला राग आ तो आमची घर मोडपा लायता ते रस्ते बंद करपा लायता परत आं सगळी त्याची हे जाऊ आहा म्हणून सांगले म्हणून म्हणतो तू तुझी तोंडाने सांगतो मरे फोटिंगपण ती आं फोटिंग ती फोटिंगपण सांगपाची मातशी बंद करा आणि हो तुमच्या व्हिडिओ कोण आयकता त्यांनी सोशल मिडियाचेर घाला त्यांनी मातशे हे करा आणि आणि कारेक्शन बी एक्शन करपा वचनाका किती आमगे मागीर ते मिस्टेकीचे सोदपा वचनाका हे मातशे व्हिडिओ काडपाची बंद कर तूं गेले व्हिडिओ पळय किती तू त्या ब्रिजाकडे व्हिडिओ काढले तिथून तुका तुका सांगता किती पण तू उलय म्हणतो आणि दुसऱ्याने प्रभू प्रवो कोण दाखव नाका कळले नेशू तू ते व्हिडिओ काढपा बंद ते ब्रिजाचे व्हिडिओ काढनाका तू लोक त्रासां घाल घालता हे बेश्टी गरजी बार व्हिडिओ काढू हा ते का। बंद कर हा बरं काम जाता ते समजायनी नी बर हांवें हेजे विजय सरदेसराजे सांगला मरे तू माग म्हटो ते ना ते मग मिशनरी घेऊन गेले अरे तू तुका विचारले हाय हे जीआय सीडीन किती सांग का म्हणून डीन तूं तू म्हणजे रिटेंडर जाता रिटेंडर जातो तो आपणाली मशिनरी घेऊन वेल काल राहतो का तो येतलो रिटेंडर जातो रेल मरे ते मिशनरी घेवन तुका ती हे करपास गरज ना, कर ना। <laughs> मरे तू लोकांची रगान धाडटा तेंकां राग काडटा आनी ते हे बंद करू इनडायरेक्ट सांगता तू चिकलमळ्याचा रस्तो बंद कर म्हण तो तूं ते फेवरां उलयना ह सगळे सी एमां सांगला हे अडदेसा सांगला वडले टेक्निक चलिच्याने इंजिनियर हाडलें मरे सगळे हे करपाक मुगेल गरज सिफ्टी कर तू हे जाडू जायला लोकां हे लोकांड हे फटिंगपणाचे हे करता तें मातशें बंद कर आं তুই কার্যকশন করব হোগে বিডিয়ো আইকা মাসে